Audio Jungle.
इन्सानियत अभियान अंतर्गत खादिम मुफ्ती सलीम यमनी चाऊस यांच्या मार्गदर्शनाखाली इन्सान ईद मिलन कार्यक्रमाचं आयोजन चांद सुलताना हायस्कूल या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. यामध्ये शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व धर्मीय समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी होऊन एकमेकांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी खासदार निलेश लंके, इन्सानियत अभियानचे मुफ्ती सलीम यमनी चाऊस, वसंत लोढा, जयंत वाघ, बाळासाहेब बोराटे, जंगम देवा, दत्ता कावरे, संजय झिंजे, मोहसिन शेख, कादिर सर, नलिनी गायकवाड, ॲडव्होकेट अनिता दिघे, भंते धम्मपाल, भंते नागसेन, जितेंद्र वांग, बंटी शेख, मोहसिन चौस, जयुद चौस, मुजम्मिल शेख, मतीन शेख, उमर शेख, अलमश जरीवाला, अज्जू शेख, बंटी भिंगारदिवे, मोहसिन पठाण, परेश लोखंडे, नादिर शेख, अजमत शेख, मुस्ताक sir, advocate Nadeem Shaikh, advocate Akhtar Shaikh, doctor Mudsar यांसह विविध समाजाचे धर्मगुरू आणि प्रतिनिधी उपस्थित होते. या इन्सान ईद मिलन कार्यक्रमामध्ये अहमदनगर जिल्ह्यातील सर्व धर्माचे धर्मगुरू, त्याचबरोबर सर्व पक्षाचे नेते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी मुफ्ती सलीम यमनी चाऊस साहेबांनी दोन हजार दहापासून देशभर राबवलेल्या इन्सानियत अभियानात उपक्रमाचं कौतुक करत देशासाठी एक अत्यंत आवश्यक आणि महत्त्वाची चळवळ म्हणून गौरवलंय. त्याचबरोबर इन्साफ लव इन्सानियत देशाला द्वेषाच्या आगीतून वाचवा या पुस्तकाचं कौतुक केलं आणि मुफ्ती सलीम यामनी चाऊस यांना पद्मश्री सन्मान मिळायलाच हवा असं कौतुक करण्यात आलं. त्यानंतर खासदार निलेश लंके म्हणाले की मुफ्ती साहेबांचं बोलणं ऐकताना असं वाटलं की त्यांच्या बोलण्यात एक वेदना आणि आत्मीयता आणि माणुसकी आहे. लवकरच आम्ही त्यांच्यासोबत मिळून इन्सानियत अभियानाची भव्य राष्ट्रीय परिषद आयोजित करणार. यातून देशात एकोप्याचा आणि प्रेमाचा संदेश पोहोचेल अशी भावना व्यक्त केली. मुफ्ती सलीम यमनी चाऊस यांनी आपल्या पूर्वजांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिले आणि त्यांनी हिंदू मुस्लिम वादासाठी नव्हे तर भावी पिढ्या प्रेम, न्याय आणि माणुसकीनं एकत्र नांदाव्यात यासाठी हे बलिदान दिलं. दुर्दैवाने आज द्वेषयुक्त भाषण आणि चित्रपट अधिक पसंत केले जातात. जर आपल्याला देशाची अखंडता हवी असेल तर अशा विचारसरणीपासून दूर राहून प्रेम, ऐक्य आणि माणुसकी जपायला हवी. यासाठी त्यांनी सांगितलं की वसंत लोढा हे पुढे म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सबका साथ सबका विकास या विचाराशी समरस होऊन देशात द्वेष आणि अन्याय संपवायचा असेल तर सर्वांना एकत्र घेऊनच पुढे जावं लागणार, या ही भावना त्यांनी व्यक्त केली. सर्व धर्मगुरू आणि पक्षाचे नेते यांनी आपलं मनोगत यावेळेस व्यक्त केलं. कार्यक्रमाचा समारोप जय हिंद, जय इन्सानियत, जय इन्साफ या घोषणांनी झाला आणि उपस्थित सर्वांनी शिरखुर्माचा आस्वाद घेतला.
आज नगर या ठिकाणी इन्सिया इन्सानियत अभियान फाउंडेशन या संस्थेच्या वतीने आमचे मुफ्ती स- सलीम यामीन चाऊस अ, यांच्या माध्यमातून या ठिकाणी ईद मिलादचा अ, कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. विशेष करून या कार्यक्रमासाठी अ, सर्व अ, घटकातील अ, समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते आणि आज अ, त्यांचा विचार आज त्यांच्या विचाराची खऱ्या अर्थाने समाजाला अ, गरज त्या ठिकाणी म, जाणवती. कारण ज्यावेळेस त्यांच्या अ, अ, म, अ, वक्तव्यातून काही गोष्टी ऐकल्या अ, तर अ, निश्चित अ, म्हणजे अतिशय अभ्यासपूर्वक अ, अभ्यास अ, अ, म, पूर्वक या ठिकाणी मांडणी त्यांनी केलेली आहे. अ, खऱ्या अर्थाने त्यांनाही धन्यवाद देतो आणि सर्वांना ईद मिलादच्या अ, सदिच्छा शुभेच्छा.
दो हज़ार दस से पूरे भारत के अंदर अहमदनगर का जो फाउंडेशन है इंसानियत अभियान, ये सभी धर्म, सभी जात और सभी पक्ष को लेकर भारतवासियों को एक जगह पर लाने के लिए कोशिश कर रहा है कि हम तमाम भारतवासी बने, एकता अखंडता हम में रहे और हम भारत की प्रगति के लिए सोचे. जात पात खुद डेवलप होगी जब हमारा देश डेवलप होगा, देश प्रगति करेगा, हर जात प्रगति करेगी. देश अगर नीचे जाएगा और देश में अगर लड़ाई होगी, झगड़ा होगा और हम में अगर टूट और फूट होगी और हम में नफरत होगी, देश कभी प्रगति नहीं कर सकता. देश की प्रगति के लिए एकता अखंडता सबसे पहले आवश्यकता है, इसलिए एकता अखंडता को लाया जाए और जो भी नेता है वो देश की प्रगति प्रगति के ऊपर बात करे और देश के स्वास्थ्य के ऊपर बात, बात करे, एजुकेशन के ऊपर बात करे. लेकिन हो ये रहा है कि जनता की जो चॉइस है वही झगड़े वाली है, तो नेता बोलता है जो इसको चाहिए वही अवेलेबल कराओ, तो इसलिए सब विवादित बातें आती है और लोग भी खुश होते हैं और उसी के अंदर देश हमारा गारत हो रहा है. चाइना पीछे से आके आगे चला गया, अफगानिस्तान पीछे से आके हमारे से इकोनॉमिक आगे चले गई, अमेरिका उसका डॉलर तो बढ़ता ही जा रहा है. अगर हम ऐसी प्रगति चाहते हैं और ऐसी गुलामी चाहते हैं और ऐसा ही संघर्ष चाहते हैं कि हम देशवासी आपस में लड़ते रहे, ऐसे देशवासियों के लिए और ऐसे देश के मुस्तकबिल और फ्यूचर के लिए हमारे भारत के बलिदान देने वालों ने और देश की आजादी के लिए अपनी कुर्बानी देने वालों ने कुर्बानी नहीं दी थी. देश में एकता अखंडता आए उसके लिए हमारे पुरखों ने कोशिश की थी. मैं तमाम भारतवासियों से गुजारिश करता हूं, एकता अखंडता पे ध्यान दे और देश की प्रगति के ऊपर ध्यान दे, ऐसी विवादित बातों के ऊपर ध्यान न दे और उसको प्रमोट ना करे और उस पर फिल्म ना बनाए कि जिससे देशवासियों में नफरत फैलेगी या देश के अंदर झगड़ा पनपेगा. ऐसी फिल्में बनाई जाए जिसमें देश में एकता आए, अखंडता आए और सब भारतीय एक बन के और नेक बन के और सच्चे बनकर आगे बढ़े. जय हिंद, जय इंसाफ, जय इंसानियत. हमारा स्लोगन है इंसाफ लाओ देश बचाओ, नफरत की आग से भारत बचाओ. जय हिंद, जय इंसाफ.
बौद्ध धर्माविषयी जे बौद्धांनी जे पंचशील दिलेलं आहे ते सर्व धर्मांसाठी दिलेलं आहे. फक्त सध्या ते पाळतेत बौद्ध आहे म्हणून फक्त बौद्धांनीच पाळायचं असं सध्या चालू आहे. पण गौतम बुद्धांनी जे पंचशील तत्व दिलेलं आहे सर्व धर्मियांनी पाळले तरी काही अडचण होणार नाही आहे. आता त्यातही काय एवढं आहे, पाणाती पाता वेरमणी शिक्षा पदम समाधी, म्हणजे प्राणी मात्रावर दया करा. असा कोणता धर्म आहे की प्राणी मात्रावर दया करू नका म्हणून म्हणतो? हिंदू धर्म म्हणतो का नका करू, मुस्लिम धर्म म्हणतो का नका करू, तसं नाही ना ते. अजिन्यदाना वेरमणी शिक्षा पदम समाधी, चोरी करू नये, कोणाच्या घरी जाऊन चोरी करू नये, काय चुगल्या लावू नये, हे असं कोणत्या धर्मात सांगितलेलं आहे का? नाही ना, कोणत्याच नाही ना. कामे सुमिच्छाचारा वेरमणी म्हणजे परस्त्री माते समान आई बहीण हे पाहूनच पुढे चालायचं आहे. मुसा वादा वेरमणी शिखा पदम समाधी, खोटे बोलू नका, खोटे वागू नका, इकडच्या चुगल्या तिकडं करू नका, हे चौथ्या याच्यामध्ये सांगितलं आहे. आणि पाचवं पंचशील जे आहे ते सुरा मेरे मज्ज कुमाद खाना वेरमणी शिखा पदम समाधी, म्हणजे दारू पिऊन नशा करून कोणतेही अनैतिक कृत्य करू नये, हे पंचशीलामध्ये सांगितलेलं आहे. आता हे पंचशील म्हणजे फक्त बौद्धांनीच पाळावं असं काही नाही आहे, सर्वांनी पाळलं तरी पूर्ण आपला देशसुद्धा भरभराटीत घेऊ शकतो. आता हे जो भाईचारा आहे ना मुस्लिम बांधवांच्या, सगळं मला सगळ्या जातीचे दिसायला लोक इथं, म्हणजे जो भाईचाराचा कार्यक्रम ठेवला आहे तो एकदम अभिनंदनीय कार्यक्रम आहे. असा कार्यक्रम व्हायला पाहिजे. आणि भाईचारा हे फक्त आता दिसतं हिंदू खतरे में मुस्लिम खतरे में, खतरेमध्ये कुणीच नाही आता इथे दिसतं नाही तरी सगळे बसलेत नाही एकमेकाला. आता हे जरी आम्ही मी जरी इकडं आलो तर हे बांधव दिसत जातात आम्हाला रस्त्याला, हात करते आम्हाला, थोडं आम्हाला सुद्धा बरं वाटतं की नाही बाबा ह्या आहेत आपल्यासारखे. हां, आम्हाला जरी भेटलं तरी आम्ही सुद्धा नमस्कार करतो तुम्हाला. हां, त्यासाठी पंचशील हे नेहमी सर्वांनी पाळलंच पाहिजे, एवढं बोलून माझं भाषण.
दरवर्षी या कार्यक्रमाला इन्सानियत ग्रुप जो आहे तर दरवर्षी हा कार्यक्रम घेत असतो आणि या कार्यक्रमाला आपण सर्व लोक उपस्थित असतो. मी या आपण सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो, ईदच्या शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमाला माझ्या शुभेच्छा व्यक्त करतो.
इंसाफ लाओ, देश बचाओ, हिंदू मुस्लिम नफरत मिटाओ, हे जे इन्सानियत अभियान आपले मुफ्ती चाऊस गेल्या काही वर्षापासून राबवत आहे.
दहा बारा वर्ष, आठ दहा वर्षापूर्वी आम्ही या माध्यमातून एक कार्यक्रम नगर शहरामध्ये केला होता. संत महंत सगळ्यांना एकत्र आणून एक चांगल्या प्रकारचा उपक्रम आज इन्सानियत अभियानाच्या माध्यमातून मुफ्ती चाऊस करतायत. आज खरं म्हणजे देशाला या चळवळीची फार गरज आहे. उलट सुलट कुठंतरी काहीतरी घडतं आणि त्यातनं काही माथे फिरून या समाजामध्ये द्वेष पसरवण्याचं काम करतात. आणि म्हणून ह्या अशा कार्यक्रमातलं, अशा उपक्रमातलं हा द्वेष कमी होऊ शकतो. हिंदू मुस्लिम हे एकत्रित येऊ शकतात. मुफ्ती चाऊस चांगल्या पद्धतीने त्या बाबतीत प्रयत्न करतात, परंतु त्यांच्या प्रयत्नाला किती यश येतंय याच्याकडे आपण पाहिलं पाहिजे. एवढा चांगला उपक्रम आणि शहरातले या ठिकाणी मोठ्या संख्येने सगळे उपस्थित पाहिजे होते. त्यांनी सगळे प्रयत्न केले. त्यांनी शहरातल्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना बोलवलं, सरकारी अधिकारी पण या ठिकाणी बोलवले, परंतु त्यांच्या ह्या उपक्रमाला म्हणावं तेवढं पाठिंबा आज तरी मला या ठिकाणी दिसत नाही. म्हणून मी या ठिकाणी चाऊस साहेबांना सांगू इच्छितो की असे जे उपक्रम आहेत, हे उप-, उपक्रम हिंदू मुस्लिम, मग आता या ठिकाणी बाळासाहेब बोराटे आहेत, आमचे काँग्रेसचे अध्यक्ष वाघ साहेब आहेत, या ठिकाणी संजय झिंजे आलेले आहेत, आमचे बाळासाहेब भुजबळ आहेत, आमच्या सगळ्या महिला या ठिकाणी हिंदू आहेत, मुस्लिम समाजातले पण काही या ठिकाणी मान्यवर आहेत. तर ह्या सगळ्यांची एक चांगल्या प्रकारे आपण एक बैठक घेऊन अशा पद्धतीनं नगर शहरामध्ये एक चांगला मोठा कार्यक्रम, मग एका मोठ्या सभागृहामध्ये दोन तीन हजार लोक, मग ते हिंदू असतील, मुस्लिम असतील, सर्व म्हणजे हिंदू समाजातले सगळे, मुस्लिम समाजातले, मग जैन असतील, माळी असतील, मराठा असतील, असे सगळे समाजातले काही नावं काढून त्यांना एकत्रित करून हा एक चांगल्या प्रकारचा उपक्रम नगरमध्ये करणं गरजेचं आहे. तसं नगरचं वातावरण फार काही असं बिघडलेलं नाहीये. नगर शहरातलं वातावरण तसं फार चांगलं आहे, परंतु काही सांगता येत नाही. तेव्हा ही सुरुवात आपण नगरचे रहिवासी आहात. आपण संपूर्ण देशामध्ये आपले एक एक कार्यक्रम पाहिले तर फार मोठमोठे कार्यक्रम होतात, फार सर्व मोठमोठे धर्माचार्य, शंकराचार्य आपल्या या कार्यक्रमात आहे. वेगवेगळ्या खासदार, मंत्री, केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री असे एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण या सगळ्यांना एकत्र करता, एक चांगल्या प्रकारे आपण कार्यक्रम करता. तर तो आपण नगर शहरामध्ये असा मोठा कार्यक्रम आपण घ्या. त्याच्याकरता आम्ही या ठिकाणी असलेले सर्वजण सर्व प्रकारचं तुम्हाला सौकर्य करू.
आम्ही ईद असेल तर सगळ्या घराघराची ईद असायची, ख्रिसमस असेल तर सगळ्या घराघराचा ख्रिसमस असायचा, दिवाळी असेल तर सगळ्या घराघराची दिवाळी असायची. अगदी म्हणजे प्रत्येक जाती धर्माचा लहान मुलांपासून तर वयस्कर माणसांपर्यंत एकमेकाला घरामध्ये द्यायचे, जेवण खावण खाणं पिणं सगळं काही एकमेकांच्या घरी व्हायचं. पण मग आता असं काय झालं? हे पाच टक्के विघ्न संतोषी जे जातपातीचं राजकारण करतायत, भारत देश आपला सगळ्यांचा आहे, हिंदुस्थान आपला सगळ्यांचा आहे, महाराष्ट्र आपला सगळ्यांचा आहे, आपला आराध्य दैवत शिवाजी महाराज हे आपले सगळ्यांचे आहे, बाबासाहेब आंबेडकर हे आपले आहे, सावित्रीबाई फुले हे आपले आहे, साधू संत हे सर्व आपले आहेत. हे कोणा एकाच्या घराण्याचे किंवा वाड्याचे नाही, हे सर्व आपले आहेत. आपण एकमेकाचे आहोत. परमेश्वर एकच आहे आणि त्याने आपल्याला निर्माण केलेलं आहे. परंतु प्रत्येक धर्माचा आदर करायला शिकलं पाहिजे. प्रत्येक जण असं म्हणायला लागला, माझा धर्म श्रेष्ठ, माझी जात श्रेष्ठ, असं चालणार नाही. प्रत्येक जाती धर्माचा रिस्पेक्ट हा झाला पाहिजे.
नियोजन केलेलं आहे आणि ते ज्या विचार घेऊन पुढे चाललेले आहे, सगळा देश एकत्र आला पाहिजे, सगळे लोक एकत्र आले पाहिजे, जात धर्म हे विसरून आपण सगळ्यांनी हातात हात घालून काम केलं पाहिजे. हा त्यांचा विचार आणि त्यांचं हे अभियान नक्कीच कौतुकास्पद आहे. आता सध्याच्या देशामध्ये असं वातावरण तयार झालेलं आहे की एकमेकाच्या मनामध्ये, एकमेकाच्या धर्मामध्ये द्वेष पसरवण्याचं काम सध्या चालू आहे आणि त्यामध्ये आपण जी भूमिका बजावता ही सगळ्यात चांगली आणि अभिमानास्पद भूमिका बजावता आपण, याबद्दल मी जिल्हा काँग्रेसतर्फे आपलं शंभर टक्के अभिनंदन करतो आणि ह्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. ज्या ठिकाणी आम्हाला तुम्हाला आमची गरज लागेल त्या ठिकाणी तुम्ही सांगा, आम्ही शंभर टक्के तुमच्या पाठीमागे उभे राहू. एवढेच बोलून माझे दोन शब्द संपवतो.
म्हणजे सर्व हिंदू आणि मुस्लिम एकत्र येण्याचा हा प्रोग्राम ठरवलेला आहे. जे प्रोग्राममध्ये एकत्र येण्याचा सवाल कसा करावा, हिंदू मुस्लिम लुंगी पहनता है, हिंदू धोती पहनता है, दोनों एक है. ज्यावेळेस आपण मस्जिद बांधतो त्याला सुद्धा आपण वाळू आणि सिमेंट वापरतो. देवळ बांधताना सुद्धा आपण वाळू आणि सिमेंट वापरतो, यात फरक काहीच नाही. जे त्यांनी जिद्दीने केलं, आनंदाने सुखरायचं आणि एकत्र कसं यायचं, एकोपा कसा करायचा ते पाहायचं. फक्त हिंदू मुस्लिम ख्रिश्चन हा भेदभाव मानू नये, कारण बिकट परिस्थितीत धावून आलेल्या फतिमा शेख आणि सावित्रीबाई फुले ज्या पद्धतीने स्त्रियांनी एकत्र आल्या त्या पद्धतीने आजकाल स्त्रियांनी एकत्र येणे फार जरुरीच आहे. दुसरी गोष्ट म्हणजे डॉक्टर आंबेडकर यांचा सौजन्याने कसे पुरस्कार करावे किंवा बसवेश्वर महाराजांनी काय केले ते पाहावे. एकत्र येण्याचा डॉक्टर आंबेडकरांचा मुस्लिम विषयक विचार करण्यात फार कर्तृत्व आणि चांगले होते. आणि त्यांचा बिराजदार नावाचा एक व्यक्ती असून त्यांनी सुद्धा हिंदू मुस्लिममध्ये सुरुवातीपासून किंवा विजापूरपासून एकत्र केल्याचा प्रोग्राम त्याने आनंदाबाबतीत केला. ज्या पद्धतीने विवेक यांचा शिकवण्याचे जे धाडीस केले म्हणजे इस्लामी संस्कृतच्या बुद्धीला जे जाम आणलेले आहे किंवा पुढे आणलेले आहे, राजभवनाच्या फारसी आणि अरबी शिक्षणाचा पाया त्यांनी पाटण्यास घेतलेला असून लवकरात लवकर तो कुराण, इस्लाम धर्म, मुस्लिम कायदा त्यांचा आणि ज्या पद्धतीने हिंदू भगवद्गीता असते, ज्ञानेश्वरी असते, चर्चेत बायबल असतं, ती त्यांना साऱ्याला मान देऊन त्यांनी अगत्य यांनी हा विचार करून साऱ्या आणि प्रत्येकाने गावागावी जाऊन मुस्लिम बांधवांनी हिंदू बांधवांनी एकत्र आणून त्यांना सर्वत्र आनंद केला. याबद्दल माझा फार दिलगिरी वाटते आणि यांच्या आनंदाने मी आशीर्वाद देऊन माझे नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पर हमारे शहर के ज्येष्ठ नागरिक, जिनका अगर मैं नाम लूं और किसी का नाम रह जाए तो नाराज हो जाए, इसलिए मंच पर जितने भी हमारे शहर के विभिन्न पक्ष के और विभिन्न संस्था के पदाधिकारी और इस शहर की सेवा करने वाले हमारे ज्येष्ठ नागरिक भाइयों और बहनों, आज हमें बड़ी खुशी हो रही है कि ईद मिलन इस निमित्त पर विभिन्न समाज के लोग, विभिन्न धर्म के मानने वाले लोग, हमारे भाई और बहनें इस वक्त यहाँ पर उपस्थित है, इसकी हमें बड़ी खुशी है।
पानी चाहिए आपको?
ये हमारे देश की संस्कृति है। हमारा देश भारत पूरे दुनिया में एक ऐसा देश है जहाँ पर विभिन्न जाति और धर्म के और संस्कृति के मानने वाले लोग कई सालों से, हजारों सालों से, आर्याओं के जमाने से हम इस देश में रहते हैं। हमारी एक संस्कृति है, हमारे देश की एकता, कोई दुनिया में ऐसा मुल्क नहीं है जहां पर विभिन्न प्रकार के विभिन्न धर्म के मानने वाले लोग रहते हुए अमन और शांति से। यह हमारा देश, इसको स्वतंत्र करने में, इसको स्वतंत्रता दिलाने में सभी धर्म के लोगों ने, सभी हमारे समाज के विभिन्न प्रकार के सभी पक्ष के विभिन्न संगठन से संबंधित हमारे बहनों ने और भाइयों ने इस देश को स्वतंत्रता दिलाने के लिए कुर्बानी दी है। जब जाकर हमें आज ये दिन देख रहे हैं। हमारे ये देश की सभ्यता, इंसानियत, भाईचारा, मोहब्बत, हमारे देश में एकता और हमारे भाई में भाई भाई और बहन बनकर इस देश को चलाने में किसी भी संगठन, किसी भी पक्ष का लोग, मगर हमारी जो एकता है इसको हमने कायम रखने के लिए इस संगठन के जो जिम्मेदार है सभी सालिम चाउस, जो इस प्रकार का प्रचार कर, प्रचार कर रहे हैं, पूरे नगर में रहने वाले, मगर सिर्फ महाराष्ट्र में नहीं, पूरे हिंदुस्तान में ये प्रचार कर रहे हैं कि हम सब भाई बहन मिलकर रहे, हमारी संस्कृति को कायम रखे.
शुभेच्छा देतो की मुफ्ती साहेब आमचे जे मित्र आहेत चाऊस यांनी जो कार्यक्रम ठेवला, त्यांचे मित्र परिवार, आजीबाई, सर्वच अजून जे ग्रुप आहे त्यांनी या ठिकाणी चांगला कार्यक्रम आयोजित केला. त्याबद्दल मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो की इथून पुढच्या काळात अशी कार्यक्रमाची गरज आहे. आणि राजकारणाबद्दल तर भरपूर बोलावं लागेल, इथं खूप बॉम्ब फुटतील, माझ्यावर ते म्हणून शिव्या घालतात, फेसबुकवर शिव्या घालतात मला, त्याच्यामुळे मी काही राजकीय बोलणार नाही. तुम्ही जो कार्यक्रम ठेवलाय चांगला ठेवलाय आणि इथून पुढच्या काळात ठेवत राहा. आधी गेल्या आपल्या कुठे भोक्या एवढं सांगून.
धन्यवाद.
Audio Jungle.